महाराष्ट्र संपादक परिषदेचे आदर्श पत्रकारिता साहित्य सन्मान दोन हजार तेरा आणि जीवनगौरव पुरस्काराचं मान्यवरांच्या हस्ते वितरण झालं. Doctor D Y Patil knowledge city प्रायोजित आदर्श पत्रकारिता साहित्य सन्मान दोन हजार तेराचा पुरस्कार मोठ्या दिमाखात पार पडला. यावेळी पद्मभूषण कवी मंगेश पाडगावकर यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं.
शारदेचे सेवेकरी असं जे आपल्याला म्हणवून घेतात असे मधुमंगेश कर्णिक यांनी शाल आणि श्रीफळ देऊन कविवर्य मंगेश पाडगावकरांचा सन्मान करावा. ही प्रेमाची शाल. यानंतर एक अतिशय देखणं आणि अगदी तितकंच वजनदार असं सन्मान चिन्ह आहे, त्यामुळे अर्थातच त्याला तरुणाईची गरज आहे, सन्मानपत्र आहे. तेव्हा हे सन्मानपत्र doctor Ajinkya D Y Patil आणि मधुमंगेश कर्णिक म्हणजे दोन भिन्न पिढ्यांचं प्रतिनिधित्व करणारी आपल्या समाजातली अत्यंत जबाबदार अशी दोन व्यक्तिमत्व यांनी द्यावं आणि या सन्मान सोहळ्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं. आणि यानंतर एकशे वीस कोटी भारतीय नागरिकांच्या प्रामाणिक सखोल ज्ञान आणि शांत जीवनासाठी प्रयत्नशील असलेल्या अखंड क्रांती चळवळीत सक्रिय अर्थक्रांती प्रतिष्ठानचे ट्रस्टी,
दैनिक सकाळचे संपादक मल्हार अरणकल्ले यांना गो ग आगरकर स्मृती पुरस्काराने गौरवण्यात आलं. यासोबतच आपल्या लेखनाने विशेष ओळख निर्माण करणाऱ्या दहा संपादकांना विविध पुरस्कार देऊन गौरविण्यात आलं.
वार्ता विभाग प्रमुख ते पंच्याऐंशी या काळात काम केलं आणि शहाऐंशी ते दोन हजार तीन दक्षिण महाराष्ट्र केसर या साप्ताहिकाचे कार्यकारी संपादक आणि एक जून दोन हजार तीन पासून दैनिक ऐक्यचे कार्यकारी संपादक. झुंबर या दैनिक ऐक्यच्या पुरवणीतले त्यांचे वाचकप्रिय लेख यांचा आपण पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह, शाल देऊन सन्मान करत आहोत. संपादक म्हणूनही त्यांनी अनुभव घेतला, त्यामुळे महाराष्ट्राच्या सगळ्याच प्रकारच्या पूर्णपणे हाताळलेले आहेत. महाराष्ट्राचे शिल्पकार वसंतदादा, अग्निपंख, प्रेम माझी लाडकी, गुरुजन, उगवतीचे रंग, शहाण्णव दैनिक आपला वार्ताहर, प्रशिक्ष प्रशिक्षणार्थी उपसंपादक, एकोणीसशे सत्त्याण्णव मुंबई तरुण भारतमध्ये उपसंपादक, मुख्य उपसंपादक, दोन हजार पाच पासून विवेक नवशक्ती वार्ताहरमध्ये स्तंभलेखन, दोन हजार सहा पासून दैनिक लक्षदीप मध्ये त्यांच्या नावावर आहे. डॉक्टर
आणि म्हणून अशा लोकांना उद्देशून मी ही कविता लिहिली आहे. यांचं असं का होतं कळत नाही, किंवा यांना कळतं पण वळत नाही.
निळ निळ वेल्हाळ पाखरू आभाळात उडणार आणि रुपेरी वेलांटी घेत मासा पाण्यात बुडणार, पण याच सुख नसतंच मुळी कधी यांच्यासाठी. यांच्यासाठी एकच असतं कपाळाला आठी, यांच्यासाठी एकच असतं कपाळाला आठी. चुकून सुद्धा यांची पापणी ढळत नाही. यांचं असं का होतं कळत नाही, किंवा यांना कळतं पण वळत नाही. मोठ्याने हसा तुम्ही, यांना नैतिक त्रास होतो. मोठ्याने हसा तुम्ही, यांना नैतिक त्रास होतो. आणि वेलची खाल्ली तरी यांना व्हिस्कीचा वास येतो. वेलची खाल्ली तरी यांना व्हिस्कीचा वास येतो. यांचा धोशा सुरू असतो, यांचा धोशा सुरू असतो. अमक खाणं वाईट, त्याने नक्की पडसं होतं. तमक मुळीच पिऊ नका, त्याने डोकं जडसं होतं. अहो संयमाचे पुतळेच हे, चुकून सुद्धा यांची पापणी चढत नाही. यांचं असं का होतं कळत नाही. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. काय म्हणालात, या ओळी चिल्लर वाटतात आणि काव्याच्या दृष्टीने थिल्लर वाटतात. असल्या तर असू दे आणि फसल्या तर फसू दे, तरी सुद्धा तरी सुद्धा प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. मराठीतून मराठीतून ईश म्हणून प्रेम करता येतं, मराठीतून ईश म्हणून प्रेम करता येतं आणि उर्दूमध्ये इश्क म्हणून प्रेम करता येतं. व्याकरणात चुकलात, व्याकरणात चुकलात तरी प्रेम करता येतं आणि कॉन्व्हेंटमध्ये शिकलात तरी प्रेम करता येतं. कारण लव हे त्याचं दुसरं नेम असतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं.